विधानसभेच्या 3 दिवसीय विशेष अधिवेशनाला शनिवारपासून सुरुवात झाली आहे. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ekanathshinde, अजित पवार यांच्यासह उपस्थित नवनिर्वाचित सदस्यांना आमदार पदाची शपथ दिली. शनिवारी 173 आमदारांनी शपथ घेतली.
राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या वतीने विधानसभेचे विशेष अधिवेशन विधान भवनात 7 डिसेंबरला सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आले. अशात विधानसभेचे 3 दिवसीय विशेष अधिवेशनाला शनिवारपासून सुरुवात झाली. यामध्ये विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ekanathshinde, अजित पवार यांच्यासह उपस्थित नवनिर्वाचित सदस्यांना आमदार पदाची शपथ दिली. जे आमदार दोन्ही दिवस उपस्थित राहू शकले नाहीत अशांना कोणत्याही दिवशी अध्यक्षांसमोर त्यांच्या दालनात शपथ घेण्यात येणार आहेत.
रविवारी देखील amravati जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील आमदारांनी शपथ घेतली. बडनेरा मतदारसंघाचे आमदार ravirana, तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेश वानखडे, मोर्शीचे आमदार उमेश यावलकर, अचलपूरचे आमदार प्रवीण तायडे, दर्यापूरचे आमदार गजानन लवटे यांनी रविवारी आमदार पदाची व गोपनीयतेची शपथ घेतली.
शिवाजी महाराजांना वंदन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. मी रवी सविता गंगाधर राणा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलेलो आहे असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारा स्थापित झाल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताच्या सार्वभौम एकात्मता खरी श्रद्धा निष्ठा बाळगीन. भारतीय संविधाना उत्पन्न राखण्यास आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री प्रताप सरनाईक, त्यानंतर श्री दिलीपराव बनकर.
सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय maharashtra, जय विदर्भ.
श्री हेमंत रासने.
मी गजानन पार्वती मोतीरामजी लवटे दर्यापूर अंजनगाव विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय maharashtra, जय संविधान.
श्री विठ्ठल लांघे, श्री राजेश वानखडे आणि
मी
मी प्रवीण श्रीमती पुष्पा वसंतराव तायडे, अचलपूर 42 विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय maharashtra.
श्री आनंद तिडके, श्री प्रवीण दटके, श्री
मी
मी राजेश विमल श्रीरामजी वानखडे 29 दिवसा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय maharashtra, जय विदर्भ.